नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही सेटवर नसून आज आपण बाउन्सला आलेलो आहोत आणि आपल्यासोबत निवेदिता माझी ताईचे कलाकार आहेत.
हाय, कशी आहेस?
हाय.
मस्त, तुम्ही सगळे कसे आहात?
मस्त, मजेत.
तू कसा आहेस Rudransh?
मस्त.
आज अ, इथे खूप फन झोन आहे, इथे खूप मजा मस्ती धमाल केली आहे, तर तुम्ही काय सांगाल तुमचा हा एक्सपिरियन्स?
अ, खूप मजा आली आम्हाला. अ, माझ्यासाठी तर फर्स्ट टाइम मी आली आहे ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये आणि I am very thankful to Sony Marathi की या प्रमोशनच्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि मजा आली आहे मला खूपच इथे.
मला पण खूप मजा आली आहे आणि
काय काय केलं सांग?
काय काय केलं सांग.
मी क्लिफ जम्पिंग केली, अ, मग वरून खाली उडी मारली आणि मग तर अ, ते जे इथले होते ना
ट्रेनर.
ट्रेनर होते, ते वीस फूट वर चढलेले.
कसं ट्रॅम्पोलिन वरती जम्प
ट्रॅम्पोलिन वर त्यांना पुश मिळत होते, तर ते तसं करत करत वर पोहोचले.
तुझी फेवरेट कोणती होती जम्प?
माझी क्लिफ जम्प.
मग तू केलीस?
हो, मी सहा गेली.
आपटला.
सहा.
सहा.
काय सहा?
सहा क्लिफ जम्प.
हो, हुशार.
अ, आता अ, तुमची नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, सो तुम्ही काय सांगाल या मालिकेबद्दल? काय आहे ही मालिका?
अ, हे ही एक गोड भावा-बहिणीचं रिलेशन दाखवायला दाख दाखवते ही मालिका. आणि ऑफकोर्स आमच्या अजून एक त्याला स्टोरी लाईन अशी आहे की हा माझा मित्र दाखवलाय, शेजारी दाखवलाय आणि मुळात ही फक्त अशी हिरो हिरोईनची स्टोरी नाहीये, तर आमचे फॅमिलीची पण एक हिस्ट्री आहे की आमचे वडील एकेकाळी खूप चांगले मित्र होते, पण आता ते एकमेकांशी बोलत नसतात. तर ते का बोलत नसतात त्यामागेही एक अम, एक पास्ट इश्यू असा दाखवलाय. सो गुड सॉरी न बोलणारे शेजारी जे असतात ना, तशी एक ती गोष्ट आहे. आणि त्याला मी आवडते, पण हे घरच्यांना माहित नाही, त्यांना कदाचित पसंतही पडणार नाही because ते बोलत नाहीत. आणि तो नेहमी मला कुठे घेऊन जायला ट्राय करत असतो, तर हा एक मोठा ऑब्स्टिकल असतो. आणि निवेदिता ऑफकोर्स ह्याच्यावरती सुद्धा तेवढंच प्रेम करते, त्याच्यावरही तेवढंच प्रेम करते. कर नाही, ॲज अ फ्रेंड अजूनपर्यंत रिव्हील नाही कर- झालेलं की पुढे काय होणार आहे. सो अशी आतापर्यंत तरी अशी स्टोरी लाईन आहे. अशोक?
हम्म नाही, बऱ्यापैकी तू सांगितलंय. अं, हेच की अं, यशोधन, अं, माझ्या पात्राबद्दल सांगायचं झालं तर यशोधन हा स्वतःच्या पायावर उभा आहे, अं, कमवता आहे.
आणि त्याला त्याला नाती जपायला आवडतात मुळात. आणि अ, जसं हिनं सांगितलं तसं अ, शेजारी आहोत. अ, ही माझी लहानपणापासूनची मैत्रीण आहे आणि अ, माझं खरं तर प्रेम आहे, प्युअर लव्ह आहे आणि ते मी कधी व्यक्त केलेलं नाहीये. ते माझ्यापुरतं ठेवलेलं आहे आणि मी अ, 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 काय म्हणू आपण स्व- स्वतःच त्याच धुंदीत अ, असतो की हिला काही वाईट नाही वाटलं पाहिजे, ह्यांच्या घरच्यांना काही वाईट नाही वाटलं पाहिजे. कारण हिनं जसं सांगितलं तसं आमच्या घरच्यांमध्ये वाद आहे, पण त्याचा ओ- तो तो इम्पॅक्ट आमच्या नात्यांवर कुठंच अ, यायला नको, हा माझा प्रयत्न असतो. मी प्रयत्न करत असतो की अ, त्या घरच्यांचा वाद अ, मिटू दे आणि परत एकत्र जसं आम्ही एकत्र राहत होतो आधी तसं येऊ दे, असं होऊ दे, असं एक अ, हम्म, हे असतं.
बोलायचंय तुला.
हा.
जसं अं, नाही दादा नाही म्हणत. हा, अं, म्हणजे माझं जे कॅरेक्टर आहे त्याच्यात अं, माझं हे हे म्हणणं आहे की अं, अं, ताईचं अं, ताईचं लग्न होऊ नये, कारण की अगर ताईचं लग्न झालं तर ताई हिच्या घ ह्याच्या घरी जाईल.
हम्म.
हा, तर अं, आणि जसा दादा म्हणाला, अं, मी पण ताईला पॉझिटिव्ह आहे आणि हे पण ताईला पॉझिटिव्ह आहे.
ओके,
वा,
व्हेरी गुड.
सो असं आहे, गंमत आहे, मजेशीर अ, मालिका आहे. सो प्रेक्षकांना मी आवाहन करेन की नक्की बघा. पंधरा जानेवारी पासून आम्ही येतोय तुमच्या भेटीला, सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता अ, सोनी मराठीवर. Thank you.
आणि अ, अ, निवेदिता माझी ताई हे नावच असं आहे की म्हणजे ते ब्रदर सिस्टर बॉन्ड बद्दल श- म्हणजे सांगतं. सो तुम्ही काय सांगाल, तुमच्या बहीण भावंडांचं रिलेशन कसं आहे?
मला सख्खे भाऊ बहीण तर नाही आहेत, पण मला खूप जास्त कझन्स आहेत आणि मी काही कझन्सशी तर प्रचंड क्लोजही आहे. अं, आम्ही आता न्यू इयरला सगळेजण मस्त पार्टी करून आलोय. सो माझ्यासाठी ते खूपच म्हणजे they are like friends to me. आणि अं, ज्याची जितकी मोठी भावंड आहेत किंवा बहिणी आहेत त्यांची, म्हणजे मी अशी नेहमी फॅनच आहे की अरे वा, हिचे केस किती छान, ही किती छान असं वगैरे. आणि तसंच माझ्या लहान भावांचे आहेत त्यांना असं जनरेशन टू जनरेशन ते पुढे पास ऑन होत गेलेलं आहे. So I have a very good relation with my cousins. About you?
मला दोन मोठे भाऊ आहेत, अ, कृष्णकांत आणि किसन. पण अ, आता मी फॅमिली सोबत राहत नाही, मी मुंबईत राहतो, फॅमिली गोव्यात असते. पण आम्ही लहानपणी खूप अ, मजा करायचो, मस्ती करायचो आणि अ, <laughs> म्हणजे आम्ही एकत्र खेळायचो, अ, एकत्र पोहायला जायचो. आणि अ, खरं तर मी जास्त मस्तीखोर होतो, मी त्यांना मारायचो वगैरे म्हणजे विनाकारण किंवा नाही नाही ते खूप <laughs> किस्से आहेत.
एखादा किस्सा असा?
खरं तर म्हणजे म्हणजे शाळेत काही झालं, मी मस्ती केली, एका शाळेत होतो सगळे, तर अ, मी काय मस्ती केली तर कंप्लेंट भावाकडे जायची, कारण ते मोठे भाऊ. मग ते घरी जाऊन सांगायचे वडिलांना, मग वडील मला मारायचे, मग वडील नसतर मी त्यांना मारायचो, तू काय सांगितलं वगैरे, असं असं सगळं तो झोन असायचा. पण अ, मजा यायची. तेव्हाची एक वेगळी अ, एक वेगळी एनर्जी होती. आणि आत्ता सगळे मॅच्युअर झालेत, सगळे आपापल्या कामाला आहेत आणि अ, खूप क्वचित भेटणं होतं आणि फोनवर व्हिडिओ कॉलवर बोलणं होतं. पण मिस करतोय सगळ्यांना. आणि अ, कधी भेटलो, भेट झाली तेव्हा अ, अ, मन मोकळेपणाने आम्ही गप्पा मारतो, शेअर करतो. सो खूप एक छान बॉन्ड आहे, ते असंच राहू दे असं मला वाटतं.
ठीक आहे. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तुम्हाला ऑल the very best तुमच्या नवीन मालिकेसाठी.
Thank thanks a lot, thanks a lot.